तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण परत आलेलो आहेत. सकाळचे वाजलेले आहेत 7. आम्ही जात आहोत फिशिंग करण्यासाठी. इकडे मामा बसले आहेत मागं. मामा, कशी वाटते थंडी?
लई लई लई.
लई आहे?
हा, थंडी लई आहे, लई.
चला मित्रांनो, आपण जाणार आहोत आता फिशिंग करण्यासाठी. आपले नेट्स इकडे आहेत. आपले मामा पण सोबत येणार आहेत आज.
काल बी आलते.
काल बी आलते.
आता रोज दिसला आता.
आता रोज येणार आहेत मामासोबत. ते बघा, इकडे मामा बसलेले आहेत. चला जाऊया, खूप दूर जायचं आपल्याला फिशिंग करण्यासाठी. चला भेटूया डायरेक्ट जाळ्यापाशी आपल्या. तर मित्रांनो, आपण आलेलो आपल्या नेट्सपाशी म्हणजे जाळ्यापाशी. पहा, मामा इकडे उचलत आहात. खाली एक माशी आलेली आहे. कोणती आहे ते बघू आपण. हां, ओके, हलवत नाही, मामाला भे वाटते. ओ नो, कोणती माशी आली मामा?
भदा आहे भदा.
<laughs> बघा मित्रांनो, मी आतापर्यंत एक जाळ्या बघितलं होतं, त्याच्यामध्ये एक अशी माशी सापडली शेंगट, आणि इकडे मामाला सापडलेला आहे भदा मासा. तसा निघून नाही निघायचा मामा ते. तर मित्रांनो, मी काढून घेतो हे मासा.
की मला निघत नाही आहे.
मामाला निघायचा तो. तर मित्रांनो, अजून एक मासे आलेले आहे, पण ते पाहूया. ओ my God, मिरगल आलेली. घे वरी तस ताप मुडकीर पाहिजे, मुडकीर पाहिजे. <laughs> हा पकड दिला. एकच आहे रे मामा.
कसं काढू हे?
कसं काढतो आता?
आम्ही काढतो ना.
हं?
तू काढ ना.
मी काढू का? दे इकडे, धर मोबाईल, मी माशी काढतो.
दे इकडे.
नीट धर हा. ते लॉकचं बटन दाबशील इकडे.
खरं धरत नाही करत आपण.
मोबाईल धर. दिसतो बघ बरोबर इकडे. पण सूर्य मागून तर काय दिसणार?
दिसतो मला तुला.
तुला काय लागले एडिटिंग करायला, मला वाचते. हे बघा मित्रांनो, ही आहे मिरगल मासा, मिरगल बोलतात तिला.
हे आहे बघा, मिरगल लागली आहे मला.
700-800 ग्रामची आहे मित्रांनो. मामाला काढायला जमत नाही म्हणून मी काढतोय.
अब इसको मस्त बनाएंगे.
हिंदी काय मारायला म्हणतात.
अरे.
<laughs> हे बघा मित्रांनो, मिरगल.
तोंड तोंड दाखव.
तोंड हे बघा.
हे पहा मिरगल. हा.
म्हणतात तिला मित्रांनो. टाकून द्या आपल्या खऱ्यामध्ये. चला मित्रांनो, बघूया आणखी एक माशी आलेली आहे, खूप मोठी आहे. हे पहा मित्रांनो, शेंगडी भेटलेला आहे. उचल हा, बघा मामा कशी उचलते त्याला वरी. उचल, गुतून बसला खाली, उचल उचल, गुतला. हा आता उचल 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 उचल. हा हे पहा मित्रांनो.
आता कसं काढू?
हे पण मामा निघणार नाही मित्रांनो, मलाच काढावं लागेल. काटा गेला तोडतो का एखादा बघ, तुटते का आता? हां
काढ.
मामाला तो निघणं पॉसिबल नाही मित्रांनो, मीच काढतो. तर मित्रांनो बघा, अजून एक शेंगट आलेला आहे.
आपलं व्हिडिओ नाही का?
हां, काय म्हणतो म्हण, हे पण निघायचं नाही मामाला, मलाच काढावं लागेल. कर मोकळा कर. जिवंत का मेला मामा? जिवंत आहे वाटतं, जिवंत आहे.
जिवंत आहे.
चला, तुला तसं नाही ते मागून काढला लागतं, थांब. चला, हे पण मीच काढून घेतो शेंगट मित्रांनो, मामाला काही निघत नाही तो.
हा मित्रांनो, हा शेंगर गुतला आहे आम्हाला. आता आम्ही काढतो याला.
केवढा शेंगट आहे?
जे आहे किलो, मग किलोचं ना अर्धा अर्धा किलो असेल.
हो, 700-800 ग्रामचा आहे.
700-800 ग्राम. हां.
चला मित्रांनो, घेऊया काढून त्याला आपण.
हां, पुढच्या व्हिडिओमध्ये. इथे, इथे.
मित्रांनो, अजून एक शेंगट आलेला आहे खूप मोठा.
ओ,
शिंगाडा मासा म्हणतात त्याला. केवढा आहे का मामा मासा?
लय मोठा आहे. हे किलोचा आहे, किलोचा.
किलो 1.25 किलोचा आहे.
हा, किलो 6 किलो आहे.
1200-1300 ग्रामचा आहे मित्रांनो.
काढ.
प्रत्येक माशीप्रमाणे हे पण माशी माशी मामा निघणार नाही, मलाच काढावं लागेल. बघूया समोर अजून माशी कोणती भेटते तर. हा खूप मोठा मासा आहे मित्रांनो.
हा बघा, 1 किलोचा आहे, 1 किलोचा.
काटा तुटतं का बघ?
काढा, तुटत नाही ना.
नाही तुटत का?
तर ताकद लय मोठा आहे.
चला मित्रांनो, मीच घेतो याला काढून. तर मित्रांनो, आपण आलो होतो बाहेर फिशिंग करून वापस. आपण बघितलेलं किती मासे सापडलेत आपल्याला. मामाला काय मासे काढतात ना, त्यामुळे आम्हीच काढायला, जास्त शूट नाही करता आलं. हे बघा, इथं मामा बसलेत आपले नावावर, होडीवर आपल्या. मामा, बोल काहीतरी, बोल काहीतरी.
हाय मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे. आता पिचिंग केली, आता आम्ही चाललो घरी. आता आम्ही चाललो घरी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
तर मित्रांनो, भेटूया उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.